मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या जन्माचा किंवा वयाचा पुरावा पाहिजे असेल तर सगळ्यात आधी पाहिलं जातं तो म्हणजे जन्माचा दाखला. त्याचबरोबर जर एखादा व्यक्ती मयत असेल तर त्याचा पुरावा असतो मृत्यूचा दाखला. आणि हे दोन्ही दाखले मिळवण्यासाठी जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 नुसार जन्माच्या एका वर्षाच्या आत जन्माची किंवा मृत्यूची नोंद करणे आवश्यक असते. पण समजा एका वर्षाच्या आत नोंद केली नाही तर मग काय, तर एका वर्षानंतर जर नोंद करायची असेल तर याच कायद्यानुसार आपल्याला अर्ज करावा लागतो. आता हा अर्ज कोणाकडे करायचा, तर बघा 11 ऑगस्ट 2023 पूर्वी हा अर्ज ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास म्हणजेच प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे करावा लागायचा. पण 11 ऑगस्ट 2023ला जन्म मृत्यू नोंदणी सुधारणा अधिनियम 2023 लागू झाला आणि या सुधारणेत हा अर्ज चालवण्याचा अधिकार जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना दिला गेला. पण मध्यंतरी अशा काही घटना घडल्या की शासनाला या सुधारणेमध्ये अजून सुधारणा करणे भाग पडले. आता असं काय झालं तर काही देशाबाहेर लोकांनी सुद्धा महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचे भासवून जन्ममृत्यू नोंदी करून घेतल्या आणि जेव्हा ही गोष्ट शासनाच्या निदर्शनास आली तेव्हा शासनाने एक निर्णय काढला आणि त्यामध्ये या एका वर्षानंतर होणाऱ्या जन्ममृत्यू नोंदणीबाबतची कार्यपद्धती निश्चित केली. आणि ही कार्यपद्धती आता एवढी स्ट्रिक्ट बनवली आहे की यामध्ये जर चुकीचं काही आढळलं तर डायरेक्ट फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच कार्यपद्धती काय असणार आहे आणि यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, हा शासन निर्णय आहे जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्ममृत्यू नोंदीबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा. तर हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे. आता याच्यामध्ये काय म्हणले बघा, ज्या जन्ममृत्यू नोंदीबाबत एक वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते अशा प्रकरणात नोंदी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म व मृत्यू झाला आहे त्याबाबतच्या अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारित तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे आता एका वर्षानंतर जर जन्ममृत्यूची नोंद करायची असेल तर त्याचे अधिकार जे आहेत ते जिल्हा दंडाधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी म्हणजे प्रांत अधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार यांना दिलेले आहेत. आता याच्यामध्ये काय झालं तर काही परकीय नागरिकांकडून विलंबाने जन्मनोंदी करून घेतल्या जात असल्याबाबतच्या तक्रारी शासनाच्या निदर्शनात आल्या आहेत. अशा प्रकरणांना वेळीच प्रतिबंध करण्यासाठी जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील तरतुदींनुसार तसेच महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम 2000 नुसार एका वर्षापेक्षा जास्त विलंबाच्या जन्ममृत्यू नोंदी घेण्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे काही परकीय नागरिकांनी जन्मनोंदणी करून घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे शासनाने हा नवीन GR काढलेला आहे आणि कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. तर याच्यामध्ये काय कार्यपद्धती निश्चित करायची आहे ते आपण बघूया. तर कार्यपद्धती काय आहे ते पुढीलप्रमाणे आहे. तर जन्ममृत्यू नोंद नसल्याचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देताना निबंधकाने अनुसरावयाची कार्यपद्धती, म्हणजे जन्ममृत्यूची नोंद नाही असे प्रमाणपत्र देताना सुद्धा काही कार्यपद्धती निबंधकाने वापरायची आहे, ती कोणती ते बघूया. तर बघा, एक नंबरचा जो मुद्दा आहे तो आहे निबंधकाच्या कार्यक्षेत्रात नागरिकांच्या जन्ममृत्यूबाबतची घटना घडली असल्यास त्याबाबतचा सबळ पुरावा. तर हा पुरावा काय असणार आहे? उदाहरणार्थ शवविच्छेदन अहवाल म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट, त्यानंतर प्रथम खबरी अहवाल म्हणजे प्रथम खबर जी असेल त्याचा अहवाल, त्यानंतर जन्म घरी झाला असल्यास अंगणवाडी सेविका व तत्सम अन्य कर्मचारी यांचे जबाब प्रतिज्ञापत्र, रुग्णालयातील नोंदीची कागदपत्र किंवा अन्य शासकीय अभिलेख प्राप्त करून तसेच त्याबाबतची खात्री करून जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजे बघा, जर मृत्यूचे अनुपलब्धता प्रमाणपत्र द्यायचं असेल तर त्याच्यासाठी शवविच्छेदन अहवाल म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट किंवा प्रथम खबरी अहवाल लागणार आहे. आणि जन्माच्या नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र द्यायचं असेल तर जन्म जर घरी झाला असला तर अंगणवाडी सेविका किंवा इतर अन्य कर्मचारी त्यांचे जबाब आणि प्रतिज्ञापत्र घेणे आवश्यक आहे. त्याचबरोबर रुग्णालयातील नोंदीचे कागदपत्रसुद्धा घेणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो आहे जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्राकरता किंवा जन्म मृत्यूची नोंद घेण्यास एक वर्षापेक्षा जास्त उशीर झालेला आहे अशा प्रकरणी प्राप्त मागणी अर्जासोबत त्यांची जन्ममृत्यूची नोंद घ्यायची आहे.
त्यांचे रुग्णालयाचे प्रमाणपत्र, आरोग्यविषयक नोंदीचे पुरावे उदाहरणार्थ लसीकरण, शाळा प्रवेश निर्गम उतारा इत्यादी, त्याचबरोबर त्यांच्या आई वडील रक्ताच्या नातेवाईकांचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जमीन उतारा, खरेदी खत, कर पावती, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा अन्य शासकीय ओळखपत्र इत्यादी पुराव्यांचा विचार करून, तसेच अर्जदारांची वंशावळ आणि त्यांची ओळख पटवणारे शासकीय अभिलेखे, तसेच रहिवासीबाबतचे शासकीय दस्तऐवज उदाहरणार्थ काय तर वीज पावती, कर पावती म्हणजे लाईट बिल किंवा कर भरलेल्याची पावती, यावरून सत्यता पटवूनच खात्री झाल्यानंतर जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. अनुपलब्धता प्रमाणपत्र देताना सुद्धा या गोष्टी बघणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर अर्जदार स्थानिक रहिवासी असल्याची पडताळणी करूनच निबंधकाने जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र द्यावे, अन्यथा स्थानिक रहिवासी नसेल तर जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. आणि आता हे ठरवायचं कसं, तर तो रहिवासी आहे का नाही तिथला स्थानिक, हे कसं ठरवायचं, तर याकरता स्थानिक चौकशी पंचनामा करून याची खात्री करून मगच तो अनुपलब्धता प्रमाणपत्र द्यायचं आहे. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे तो आहे नियमाने जन्ममृत्यू नोंदीबाबत कारण मीमांसेसह पडताळणी करावी. तसेच एकाच कुटुंबातील अनेक सदस्य एकाच वेळी नोंदी घेण्याबाबत अर्ज सादर करत असतील तर अशा वेळी अधिक सखोल चौकशी करायची आहे. त्यानंतर पाचवा जो मुद्दा आहे तो जन्ममृत्यूच्या विलंबाने नोंदणीबाबत पुरावे उपलब्ध झाल्यास आणि पडताळणी व खात्री झाल्यानंतरच निबंधकाने अनुपलब्धता प्रमाणपत्र अर्जदारास द्यावे. तसेच याबाबत आदेशास्तव संपूर्ण प्रस्तावाची एक प्रत स्वयंस्पष्ट अभिप्रायासह जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी प्राधिकृत केले आहे त्यांना सादर करावी. आता ज्या प्रकरणी सबळ पुरावे उपलब्ध होत नाहीत किंवा खोटे बनावट पुरावे प्राप्त झाल्याचे निदर्शनास आल्यावर अशा प्रकरणाची माहिती तात्काळ पोलीस विभागाला देण्यात यावी. तर हा सगळ्यात महत्त्वाचा इथं पॉईंट आहे, कारण जर चुकीची माहिती दिली गेली तर लगेच पोलिसांना माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याच्या आधारे आदेश करण्यासाठी काय काय कार्यपद्धती वापरायची आहे ते याच्यात सांगितलेलं आहे. तर बघा, तर यामध्ये एक आहे विलंबाने जन्ममृत्यू नोंद घेण्याबाबतची प्रकरणे अर्धन्यायिक क्वासी ज्युडिशियल स्वरूपाची असल्याने त्याची रीतसर नोंदणी करून आवश्यक कार्यपद्धती अनुसरावावी. त्याच्यामध्ये 2 नंबरचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये सांगितलेले आहे की 15 दिवसाच्या चे जाहीर प्रकटन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये, कार्यकारी दंडाधिकारी यांचे कार्यालयात, संबंधित जन्ममृत्यू निबंधक यांचे कार्यालयात, इतर कार्यालये तसेच स्थानिक वृत्तपत्रामध्ये अर्जदाराच्या खर्चाने प्रसिद्ध करायचे आहे. तर बघा, अर्ज आल्यानंतर 15 दिवसाचे जाहीर प्रकटन म्हणजे जाहीर नोटीस जी द्यायची आहे ती द्यायची आहे. मग ती तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये द्यायची आहे, कार्यकारी दंडाधिकारी यांच्या कार्यालयात द्यायची आहे, त्याचबरोबर संबंधित जन्ममृत्यू निबंधक यांच्या कार्यालयात द्यायचे आहेत, तसेच स्थानिक वृत्तपत्रात म्हणजे पेपरमध्ये सुद्धा जाहिरात द्यायची आहे आणि त्याचा खर्च अर्जदाराने स्वतः करायचा आहे. आता याच्यामध्ये काय काय पुरावे लागणार आहेत ते खाली 3 नंबर पॉईंटमध्ये सांगितलेले आहेत. तर जन्माच्या अनुषंगाने रुग्णालयाच्या नोंदीचे, लसीकरणाचे पुरावे चालणार आहेत. मृत्यूच्या अनुषंगाने शवविच्छेदन अहवाल चालणार आहे, प्रथम खबरी अहवाल चालणार आहे, रुग्णालयातील कागदपत्रे चालणार आहेत. त्यानंतर शैक्षणिक पुरावे काय पाहिजेत तर शाळेच्या प्रवेश निर्गम रजिस्टरचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला अशा प्रकारची कागद शैक्षणिक पुरावे म्हणून चालणार आहेत. त्याच्यानंतर रहिवासी पुरावे जसे मालमत्ता कराची पावती, पाणीपट्टी, वीज बिल असे चालणार आहे. मालमत्तेचे पुरावे काय चालणार आहेत तर सातबारा उतारा, नमुना 8अ उतारा, वारस नोंदीचे फेरफार, मिळकत उतारा, नोंदणीकृत दस्त हे सुद्धा मालमत्तेचे पुरावे म्हणून चालणार आहेत. आता त्यानंतर ओळखीबाबतचा पुरावा काय आहे तर वाहन परवाना, मतदान ओळखपत्र, पारपत्र, Aadhaar card, bank, post passbook, PAN card, job card तर हे ओळखीचे पुरावे चालणार आहेत. कौटुंबिक पुरावे काय लागणार आहेत तर परिवारातील सदस्यांचे जन्म प्रमाणपत्र, शिधापत्रिका, विवाह प्रमाणपत्र, शिधापत्रिका म्हणजे रेशनिंग कार्ड वगैरे चालणार आहे. आता याच्यामध्ये चौथा मुद्दा काय आहे तर प्राप्त अर्जासोबत उपरोक्त कागदपत्रे बनावट अवैध असल्याची शक्यता विचारात घेऊन त्याच्या सत्यतेबाबत पडताळणी होणे आवश्यक आहे. याकरिता संबंधित कार्यालयाकडून त्याबाबतच्या पडताळणीचे लेखी अभिप्राय 15 दिवसाच्या आत मागवण्यात यावेत. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा आहे, अर्जदाराच्या स्वयंघोषणा शपथपत्रावर 2 स्थानिक प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष, राजपत्रित अधिकारी यांची साक्षीदार म्हणून स्वाक्षरी घेण्यात यावी. त्याच्यानंतर अर्जदाराच्या विलंबाच्या नोंदीबाबत निर्णय घेताना त्याच्या जन्माच्या वेळी त्याच्या कुटुंबाच्या रहिवासी व कुटुंबातील सदस्यांच्या जन्माच्या पुराव्याची माहिती घेण्यात यावी. तसेच अर्जदाराने जन्म झाल्यापासून ते विलंबाच्या जन्मनोंदीच्या अनुषंगाने अर्ज सादर करेपर्यंतच्या कालावधीत कोठे वास्तव्य केले याबाबतचे पुरावे घेण्यात यावे. म्हणजे अर्ज दाखल केला एखाद्या अर्जदाराने तर त्याच्या जन्माच्या पासून तो आतापर्यंत कुठे राहत होता, याबाबतचे पुरावेसुद्धा घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्जदाराच्या स्थानिक रहिवाशाच्या ठिकाणी तलाठी, ग्रामसेवक यांच्यामार्फत स्थानिक चौकशी पंचनामा करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल मागवण्यात यावा. अर्जदार जिथे राहतोय तिथल्या तलाट्यांकडून किंवा ग्रामसेवकाकडून पंचनामा करून वस्तुस्थितीचा अहवाल मागवायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराच्या स्थानिक जन्माच्या ठिकाणाचा व रहिवासाचा तपास करून चौकशी अहवाल पोलीस विभागाकडून सुद्धा मागवण्यात यावा. त्याच्यानंतर अर्जदाराच्या शाळेच्या दाखल्यात PAN card, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालविण्याचा परवाना इत्यादीमध्ये नोंदवलेली जन्मतारीख ही जन्मतारखेचा पुरावा म्हणून विचारात घेता येणार नाही, असे माननीय उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलेले असल्याने प्रकरण परत्वे निर्णय घेताना या बाबीचा विचार करावा. म्हणजे काय तर बघा, उच्च न्यायालयाने असं म्हणलेलं आहे की PAN card, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना याच्यामध्ये जी जन्मतारीख नमूद केलेली असते ही जन्माचा पुरावा म्हणून किंवा जन्मतारखेचा पुरावा म्हणून वापरता येणार नाही. त्याच्यामुळे त्याचाही विचार करून मगच निर्णय द्यावा असं सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराच्या जन्ममृत्यू नोंदीच्या अनुषंगाने तात्कालिक पुरावे जसे रुग्णालयाचे पुरावे, रहिवासी पुरावे, कुटुंबातील अन्य सदस्यांचे जन्माचे व रहिवासाचे पुरावे घेणे अत्यावश्यक आहे. तसेच त्यांचे कौटुंबिक नातेसंबंध तपासून अशा व्यक्तींच्या जन्ममृत्यूच्या विलंबाची नोंद घेण्याबाबत आदेशित करणे आवश्यक आहे. आता त्यानंतर ज्या व्यक्तीची विलंबाने जन्म नोंद करायची आहे अशा सज्ञान व्यक्तीनेच अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे जो अर्ज करणार आहे तो सज्ञान असणेच गरजेचं आहे. त्याबाबत अर्जदाराकडून अर्ज, शपथपत्र, घोषणापत्र, जबाब तपासणी करणे आवश्यक आहे. त्यामुळे अन्य व्यक्तीमार्फत तसेच बनावटी व्यक्तींच्या नावे विलंबाने जन्मनोंदी घेतल्या जाणार नाहीत याची खातरजमा करण्यात यावी. म्हणजे दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीकडून कागद घेऊन किंवा त्याच्यात मार्फत नोंद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर जाहीर प्रकटनानुसार प्राप्त हरकती, तक्रारींच्या अनुषंगाने आणि उपलब्ध कागदपत्रे, पुरावे यांच्या आधारे सुनावणी घेऊन विलंबाच्या जन्म मृत्यू नोंदीच्या सिद्धतेबाबत सविस्तर आदेश पारित करावा व या आदेशाची प्रत निबंधकांना अग्रेषित करण्यात यावी. म्हणजे आपण जे जाहीर प्रकटन करणार आहे 15 दिवसाचं, त्याच्यामध्ये जर कोणाच्या तक्रारी आल्या तर त्या तक्रारींचा पण विचार करून मग सुनावणी घेऊन मग त्या नोंदी करायच्या आहेत. त्यानंतर हा 13 नंबरचा जो मुद्दा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये ज्या प्रकारच्या नोंदी घेण्यासाठी सबळ पुरावे नसतील, खोटे व बनावट पुरावे तयार करून सादर केल्याचे निदर्शनास आल्यास अशा प्रकरणात आदेश पारित करून त्याबाबतची माहिती तात्काळ पोलीस विभागाला देण्यात यावी. तसेच खोट्या बनावट पुरावे दाखल केल्याबाबत अशा अर्जदाराविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे जर खोटे किंवा बनावट पुरावे दिले तर इथे डायरेक्ट फौजदारी गुन्हा दाखल करावा असा आदेश दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जन्ममृत्यू नोंदीचे कामकाज हाताळणाऱ्या सर्व संबंधितांनी सर्व यंत्रणांशी समन्वय साधून उपरोक्त कार्यपद्धतीचे काटेकोरपणे पालन करावे. त्यामुळे आता याच पद्धतीने जन्ममृत्यू नोंदी होणार आहेत.
तर मित्रांनो, आता एका वर्षानंतर जन्माची किंवा मृत्यूची नोंद करायची असेल तर ही सगळी प्रोसेस करावी लागणार आहे. यामध्ये सांगितलेली सर्व कागदपत्रे द्यावी लागणार आहेत आणि जर समजा या कागदपत्रांमध्ये काही चुकीचं आढळलं तर डायरेक्ट फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.